आपण पाहत आहात एस एम मराठी न्यूज. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ news channel S M Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. तिळवणी गावच्या सुपुत्राची मंत्रालय सहाय्यकपदी नेमणूक. जिद्द आणि मेहनत सिद्ध करून दाखवायची वेळ म्हणजे परीक्षा. महाराष्ट्र लोकसेवा आयोग एम पी एस सीतर्फे घेण्यात आलेल्या स्पर्धा परीक्षेत तिळवणी गावातील सुपुत्र माननीय श्री संदीप बबन कोळी यांची मंत्रालय सहाय्यकपदी नेमणूक झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित उपसरपंच दीपक गायकवाड, माननीय सुकुमार चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य तिळवणी, सोसायटी चेअरमन माननीय चंद्रकांत पाटील, व्हाईस चेअरमन प्रदीप कोळी, सामाजिक कार्यकर्ते निलेश गायकवाड, चंद्रकांत चौगले, नवरंग चव्हाण, निलेश पाटील, बजरंग चव्हाण तसेच ग्रामपंचायत सदस्य, सोसायटीचे संचालक मंडळ व ग्रामस्थ उपस्थित होते. एस एम मराठी न्यूजसाठी तिळवणीहून शिरीष मधाळे. एस एम मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.